हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग आजच्या एका छानशा वातावरणामध्ये ब्लॉगला सुरुवात करूया. आणि बघा इथं आता सकाळ सकाळची वेळ होती आणि कुणालचं आणि अर्णवचं खेळायचं चालू होतं छान. आणि गावाकडं कसं अंगण मोठं असल्यामुळं मुलांना खेळण्यासाठी वगैरे जागा खूप सारी आहे, तर खूप छान प्रकारे खेळत होते. आणि इथं आमच्या शेतामध्ये घर असल्यामुळं जास्त छोटी मुलं नाहीत, अर्णव आणि कृणाल दोघंच आहेत, त्यामुळे हे दोघंच खेळतात. आणि माझ्या जावांचे वगैरे मुलं आहेत, पण ते सर्वजणच बाहेर राहतात, इथं बाकी कोण राहत नाही. त्यामुळे इथं आता सध्या तर मुलं कोण नव्हती आणि दोघांचंच खेळायचं छान प्रकारे चालू होतं. चला मग बघा.
आणि आज माझे पप्पा आणि मम्मी आले होते मला भेटायसाठी, तर बघा माझ्यासाठी एवढा सगळा खाऊ घेऊन आल्यात आणि आमच्या शेतातल्या भाज्या पण घेऊन आल्यात छान छान.
आणि ज्या दिवशी माझी मम्मी पप्पा वगैरे आले होते घरी त्या दिवशी माझा पूर्ण स्वयंपाक वगैरे बनवण्यातच वेळ निघून गेला, त्यामुळे मला जास्त काही शूट घ्यायला ज जमलं नाही. आणि माझ्या मम्मी पप्पांनी असं भाज्या वगैरे आणल्या होत्या, खूप काही काही आणलं होतं, तर म्हटलं चला थोडंसं शूट घेऊन दाखवते मी तुम्हाला. त्याच्यानंतर हा दुसरा दिवशीचा दिवस आहे आणि इथं आता माझी पॅकिंग सुरू झाली आहे आम्हाला जम्मूला जाण्यासाठी. आणि इथं एका ठिक्यामध्ये आम्ही थोडं थोडं घरातले ज्या गोष्टी आहेत त्या घेतल्या होत्या. आणि घरामध्ये आमच्या खूप अशा शेतातल्या गोष्टी आहेत, नारळ म्हणा, डाळी वगैरे, आणि थोडंसं याचं भाकरीचं पीठ, चपातीचं पीठ वगैरे थोडं थोडं घेतलं होतं मी, कारण लगेच गेल्या गेल्यानंतर कुठं दुकानातही जाण्यापेक्षा म्हटलं चला घरातलं थोडं थोडं घेऊन जाऊया. आणि पोहे वगैरे, शाबू वगैरे या सगळ्या गोष्टी मी इथूनच घेऊन जातो. जम्मूमध्ये पण मिळतात, तरी पण इथून थोडं छान आहे तर घेऊन जातो मी.
आणि आता आमची जम्मूला जायची तयारी सुरू आहे, तुम्हाला माहितीच आहे. आणि आम्ही कपडे वगैरे अजून भरले नाही, बाकीचं थोडंसं राशन वगैरे नेणार आहे ते सर्व भरलं आहे. आणि या भाज्या बघा आता एवढ्या सगळ्या भाज्या न्यायच्या आहेत, कोथिंबीर वगैरे साफ करून निवडून वगैरे घ्यायचे आहे. नंतर याच्यामध्ये वांगी वगैरे पण आहेत आणि याच्यामध्ये पण अजून एवढ्या सगळ्या भाज्या आहेत, तर सगळ्या नाही नेणार, थोड्या थोड्या सगळ्यातल्या मी नेणार आहे. तर आता आमची अशी पॅकिंग सुरू आहे. चला मग दाखवते तुम्हाला मी काय काय आणले. आणि हे बघा हे ठीक आहे, याच्यामध्ये आम्ही आमचं थोडं राशन वगैरे घेतलं आहे, कारण काय काय गोष्टी जम्मूमध्ये मिळत नाही त्या थोड्याफार घेतल्या आहेत. आणि थोडंसं शेंगदाणे वगैरे आणि थोडंसं ज्वारीचं पीठ असं काय काय गोष्टी याच्यामध्ये आहेत. आणि या सर्व भाज्या आमच्या शेतातल्या असल्यामुळे मी म्हटलं चला घेऊन जाऊया थोड्याशा, कारण शेतातल्या भाज्या तिथं काही मिळणार नाहीत. तर मिरच्या वगैरे तर राहतील, वांगे वगैरे राहतील, तर ह्या सगळ्या गोष्टी मी घेतलेल्या आहेत. तिथं माझ्या फ्रेंड वगैरे आहेत त्यांना पण मी थोडं थोडं देईन, तर म्हटलं चला घेऊन जाऊया.
इथं आमचं म्हणजे कपडे वगैरे थोडीफार मी पॅक केली आहेत, अजून थोडीफार राहिले ती वरती बॅगेवरती ठेवली आहे. आणि ह्याच्यामध्ये मुलांना खाण्यासाठी वगैरे काय काय गोष्टी आहेत त्या मी सगळ्या ह्या बॅगेमध्ये घेतल्या आहेत. ही छोटीशी बॅग आहे, याच्यामध्ये सर्व खाण्यापिण्याचं सामान आहे. आणि अजून ह्या बॅगेमध्ये अजून म्हणजे काय खूप वस्तू ठेवायच्या आहेत. इथं कंबल्स वगैरे आहे, ते कंबल्स वगैरे पण ठेवायचं आहे. तर बघा आता अशी आमची पॅकिंग सुरू आहे आणि सुट्टीचे दिवस संपले, आम्ही चाललो आहे जम्मूला. म्हटलं चला आता स्वयंपाक करूया. तर बघा ही आमची माव कशी बसल्या, मनी म्याव, खूप छान आहे, क्यूट आहे. आणि अर्णव कृणाल हिच्यावर दिवसभर खेळत असतात. आता बिचारी तर वरती जाऊन बसली आहे. आणि आज मला स्वयंपाकात हे बघा वरण्याची आमटी बनवायची आहे आणि ही भाजी बनवायची. ह्याच्यामध्ये शेपू आणि आपली भोपळ्याची पानं वगैरे आहेत. ही छानशी अशी भाजी बनवायची आहे, कारण ह्या सगळ्या गोष्टी आता आम्हाला जम्मूमध्ये खायला नाही मिळणार. तर म्हटलं चला इथंच खाऊन घेऊया पोटभर. आता ही भाजी बनवायची आहे आणि वरण्याची आमटी पण बनवायची आहे आणि बाकीचं पण जेवण बनवायचं आहे. चला मग मी बनवून घेते.
चला मग आता संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात करूया. आणि आता इथं मी चपाती बनवायची आहे, तर चपातीसाठी कणिक वगैरे मळून ठेवते थोडा वेळ आणि नंतर मी भाजी आमटी वगैरे फोडणी टाकील, भात वगैरे कुकरला लावीन आणि मग कणिक भिजल्यानंतर मी आरामात चपात्या वगैरे करून घेईन. आणि आता आम्हाला जम्मूला जायचं आहे, तर आमची आता पॅकिंग सुरू झाली आहे. आणि पॅकिंग करताना खूपच गोंधळ झाला होता, कारण खूप साऱ्या गोष्टी घ्यायच्या होत्या. आणि आमच्या घरामध्ये म्हणजे आमच्या शेतातले नारळीची झाडं वगैरे आहेत, तर मी सुकलेले खोबरे, शेवया आणि इथं शाबू आणि पोहे वगैरे पण छान प्रकारे मिळतात. जम्मूला पण मिळतात, पण जम्मूला असे शाबू आहेत की ती जास्त चांगल्या प्रकारे भिजत नाहीत आणि पोहे पण तसेच आहेत, जास्त चांगले असे भिजत नाहीत. तर मी एक दोन एक दोन किलो असे शाबू आणि पोहे घेतले होते. त्याच्यानंतर आमच्या घरात डाळी वगैरे बनतात, मुगाची डाळ, तुरीची डाळ, उडदाची डाळ, अशा खूप साऱ्या डाळी अशा घरात बनतात, शेतातच बनतात. तर त्या पण मी थोड्या थोड्या घेतल्या होत्या. आणि शेंगदाणे वगैरे आणि अशाच घरातल्या काही काही गोष्टी आहेत त्या आम्हाला जम्मूला मिळणार नाहीत, तर त्या मी इथूनच घेऊन जाते. आणि खूप सारं सामान झालं होतं, फौजी पण चिडले होते, कारण एवढं सगळं सामान घेऊन जायचं तर फौजींनाच उचलावं लागतं. आम्हाला मला तर काही मुलांना वगैरे हात पकडावे लागतात, पण ह्या सगळ्या गोष्टी फौजींना घ्यावं लागतं. कधी कधी आम्ही स्टेशनवरती कुली वगैरे प करतो, पण प्रत्येक वेळेस कुली मिळ असं पण नसतं, कधी मिळतात कधी नाही. आणि आपल्या ट्रेनची पण गडबड असती, त्यामुळं खूप हालत होती खराब. पण ठीक आहे म्हटलं चला आता आहेत आपल्या घरात गोष्टी तर आपण घेऊन जाऊया, नसत्या तर काही नेल्याच नसत्या. आणि कसं तिकडं जम्मूला एवढ्या लांब ह्या गोष्टी मिळत नाहीत, तर मी जास्त करून गावाकडनं जे मला पाहिजे ते घेऊन येतो. आणि आता इथं माझी कणिक वगैरे मळून झाली, त्याच्यानंतर मी भाजी वगैरे फोडणी टाकणार आहे. आणि आता कणिक मी भिजली होती छान प्रकारे, तर म्हटलं चला चपात्या वगैरे लाटून घेऊया. आणि मी वरच्या गॅसवर भाजी आमटी फोडणी टाकली होती आणि खाली आता चपाती वगैरे बसून बनवत आहे. आणि आता सासूबाई पण होत्या, सासूबाईंचं माझं पण बोलणं चालू होतं. तर चला मग आता माझं बघा मी काय काय बनवत आहे.
आणि चपात्या वगैरे बनवून झालं की मला परत आणि राहिलं पॅकिंग वगैरे करायचं होतं, कारण सगळं पॅकिंग झालं नव्हतं, थोडंफार पॅकिंग शिल्लक होतं अजून. मी म्हटलं आधी स्वयंपाक बनवते, मुलांना वगैरे भूक लागते आणि आमच्या सासऱ्यांना पण थोडं लवकरच जेवण लागतं, कारण त्यांना औषध वगैरे सुरू असल्यामुळं पटपट जेवण आधी पहिलं बनवून घेते आणि त्यांना पण जेवायला देते, नंतर मग मी आणि फौजीन सासूबाई आरामात जेवण करीन. तर आता इथं माझ्या चपात्या वगैरे बनवायच्या चालू आहेत. तर बघा आजचा माझा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. चला मग भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. Okay bye, जय महाराष्ट्र.